या का?
हा.
घुमतय कसं? अन देवीच्या देवळात आंबाच्या रावळात माळ देऊळ कसं? देवीच्या देवळात आंबाच्या रावळात माळ देऊळ कसं? देवळ घुमतय कसं ग बाई बाई, रावळ घुमतय कसं? देवळ घुमतय कसं ग बाई बाई, रावळ घुम.
Hello, good evening. तर आज आमच्या घरी आहे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आणि सिद्धेश भाऊजींचं लग्न नवीन झालेलंच आहे. मी मागे पण ब्लॉग शेअर केलेला होता आणि आज त्यांचा आहे जागरण गोंधळ. तर जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी आता मी निघालेली आहे. नेहमीप्रमाणे मलाच उशीर झाला आहे. तर चला, बाय. झालं.
I will get you just one.
No, I will not. You will not destroy me. I will destroy you.
Mao.
Because
Who is she? Who is she?
She is a grandmother.
Who's grandmother?
Who says that is only that?
Who says that is you are that now?
You are. You say that you grandmother. Then you are only grandmother.
I will come. I will told to my.
Then what should I do? What should I do? What should I do? What should I do?
I will.
तुम्ही.
घ्यायचं हातामध्ये पैसे भरले, लक्ष्मी पूजायचे पैसे टाका हात इकडे द्यावं लागेल. ते दोषी टाका नवी नवरी ना.
101 रुपये टाका ना.
करा हात लावायचा. नाही, या पुढे. हराच्या पाय खंडेरा बारा तिरे बाण पाणी गडबडा शिवा मल्हारीचा याच्या सोडायचे पैसे. दर्शन करा. तुम्ही आता बाजूला चालू या पुढे चला रे. या सगळे उचलून घ्या.
आपण पायी पायी जाऊ त्यांना गाडी तिथं आहे.
आणि एवढं झाड किती दाट आहे ते.
झाड आहे ना.
तू आता मला कंचा काढून ठेवतो का?
एक एक कोणा.
एक शेला आहे ना तुझ्याकडे? एक दे.
एक एक कोणा ना.
तू घे शेला.
चप्पल विदाऊट चप्पल जावं लागतं.
चला चला चला, येते ना आपोआप. ताईच राहिली वाटत.
ते जोडवे आता ते.
तंबा. खाली बघ, खाली बघ, पडशील.
चप्पल हरव.
काय नाही, काय नाही, घ्या, चला चला.
पावन झालं का नाही झालं, अंगात आल्यावर परत करते.
बस ना थोडं वेळ, काही काम नाही.
कोण आहे ती?
बघ ते, बघ कोण आहे तुझी मैत्रीण.
कोण आहे ती?
बघ ना कोण आहे फ्रेंडशिप ते.
कोण आहे कोण?
शिवमल्हार कलकराच लक्ष्मी आरोग्य काय सगुण पुत्र पवित्र हराज बा खंडरावा हराचे बानुका निर् प्राण शिवमल्हारीचा येळकोट.
वा सगळ्या इकडे तिकडे इकडे टाकायचं एक एक काही ही कमी झाली दुसरा.
आई राजा लावल्या कापराच्या ज्योती गबागे बा कापराच्या ज्योती लावल्या कापराच्या ज्योती गबागे बा वाड्याला
याला धीरमाया लोमती माझे माय धीरमाया लोमती.
याला धीरमाया लोंबती गबागे बा धीरमाया लोंबती.
याला धीरमाया लोमती माझे माय धीरमाया लोमती.
वल्या नारळाची खीर गबागे बाय नारळाची खीर.
वल्या नारळाची खीर माझे माय
गाला देवीच्या मुखात गबागे बाय आईच्या मुखात. गाला आई
या का?
हा.
घुमतय कसं.
देवळ घुमतय कसं बाय बाय रावळ घुमतय कसं.
अन देवीच्या देवळात आंबाच्या रावळात माळ देऊन बस.
या.
देवीच्या देवळात आंबाच्या रावळात माळ देऊन बस. देवळ घुमतय कसं बाई रावळ घुमतय कसं. देवळ घुमतय कसं बाई रावळ घुमतय कसं. देवळ घुमतय कसं कसं. अन देवीच्या देवळात आंबाच्या रावळात परडी घेऊन बस. देवीच्या देवळात आंबाच्या रावळात परडी घेऊन बस. देवळ घुमतय कसं लय उठे.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल तुळजापूर भवानी की जय.
नागूरगड माता की जय. आई राजा उदे उदे.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. हे कसा झाला कार्यक्रम, काय सगळं चांगलं पार पडलं, हे सगळं सांगायचं.
आई तळ्यातलं पाणी मळ्यातली भाजी आपल्या पावला सादर केलेली. पावन झालंय नाही झालं सांगून द्यायचं.
हे सगळं सांगायचं तुम्ही.
रसाळवाणी सोडायची.
माहिती नाहीये त्यांना, भोळे भक्त आहेत.
तुम्ही आनंदाने मला पावन.
हा तुमचा आनंद केला तसा भोळ्या भक्ताचा आनंद करा. शेराला सव्वा शेर द्या, धंद्या पाण्यात यश द्या.
बोला आई साहेब.
अरे माझा आनंद केला पण किती दिवसातून केला.
मग आई साहेब आता जेव्हा
हा.
त्याला जेव्हा सोड सापडतो झाला.
जेव्हा करायचं तेव्हाच केलं ना भैयाच.
अरे मी आनंद करून घेतलाय पण माझी वाट सोडून देणार नाही.
हा, नाही नाही, सोडणार नाही तुम्हाला ते.
वाट कुठं सोडायला सांगितली तुम्हाला?
आता जशी वाट धरली.
तशी माणसं सोडू नको बघ.
नाही सोडणार बाय, बोला ना बाई तुम्ही. नाही सोडणार.
नाही सोडायचं. अरे पण माझ्या बहिणीचं एक ठिकाण टाकलाय.
हा.
मी तिला अर्ध्यात सोडून कशी आले बघ.
कोणतं हुकलं?
अरे मग मी तर येडी तर येडी, बावन.
हा, येरमाळा.
येरमाळ्याची बी भरली नाही साहेब.
हे भरलं पण खेती.
करूच ना नंतर नंतर साहेब, आता टाइम नव्हता तेवढा जायला. अरे टाइम तर एवढ्या दिवसातून काढला होता ना, मग मला अर्ध्यात तर मग सोडले मग.
आई जागेवर शांत.
देवा त्याचं.
लिंबू शांत व्हा, लिंबू.
हा.
शांत हो बसायचं.
तसं ना घेऊ द्यावा.
तुम्ही
शांत व्हा, मनुष्य ते तुम्हाला असते.
जा लावीन त्यांना. जा, परत नंतर जाऊन हा.
हा, चालेल.
अरे नाही तर माझा आनंद करून घेतलाय बघ बालकाचा. आणि तो पुढे बी मी आनंदच करणार आहे सगळा. पण माझी कशी धरली वाटते मी सोडायला लावू नको बघ. नाही नाही, सोडा सोडतच नाही कुठं.
आई.
आता त्याला लक्ष्मी आली त्यांना.
त्याला माहिती नव्हतं.
हा.
त्याला कुकडा आवरायचा.
हा, लावा.
हळदी कुंकाचा मान द्या.
हे थांबा. टाक टिपरू. होत आहे ना, टिपरू टाका ऐकलं.
आता काय पाहिजे? कापूर नाही द्यावा तसं ते.
कापूर लावायचा.
कापूर संपलं नाही.
कापूर असेल ना?
लिंबू द्या, लिंबू.
कापूर आहे का?
हा, ते त्या बस. सारखं मागा आता बाजूला. बोला देवा, काय कर सांगा. शांत व्हायचंय का काय करायचं? खेळायचं का? हा, ते घ्या बाई, ते तुम्हाला दिलं
काय करायचं ते सांगा.
हा, सांग.
माहिती नाही त्यांना. ते वाढवायचं आणि रोज कपाळाला लावायचं.
हा, हे त्याला कुंकू भटरा वाढवायचा रोज आपल्याला लावायचा.
आणि लिंबू काय करायचं?
लिंबू ठेवल्याचं पूजा करायची.
पूजा करायची.
आपल्या आसनी आसनी बाई
आपल्या आसनी आसनी बैसवा.
आपल्या
मार्गी मार्गी लागावा. आई राधा उठे उठे.
आता बरं का बाई, वाघ हे सवासणी जेवण.
हा, लगेच बस.
लगेच बसायचं.
लगेच बस.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. डान्स करतो, करा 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 करा.
घे ना.
टेबल आवरायला घेतले, जेवायला नाही
आई, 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 biggest to smallest. छोट्यापासून मोठं.
कारुण्य सिंधो भवदुःख हारी.
कारुण्य सिंधो भवदुःख हा प्रीत गौतमाची.
कंपनी भाला प्रीत गौतमाची.
कंपाळी भाला प्रीत गौतमाची.
कराच्या थिरी वजे मोरेश्वर गाव.
कराच्या थिरी बसले मोर शरी गाव.
कराच्या थिरी वजे मोरेश्वर मल्हारी दयाळा जागरणाला यावो. शिवगुरुच्या मल्हारी दयाळा जागरणाला यावो. दावडीच्या मल्हारी दयाळा जागरणाला यावो.
हा, येऊ द्या ना उलट.
दावडीच्या मल्हारी दयाळा जागरणाला यावो.
काढायला नाही पाहिजे, येऊ द्या ना, येऊ द्या ना.
जागरणाला या. जागरणाला या, जागरणाला या.
चॅनल झाला मोनेटाईज.
लिमगावच्या मल्हारी दयाळा जागरणाला यावो. लिमगावच्या मल्हारी दयाळा जागरणाला
ते गेलं ना, सगळं गेलं.
बस आता निवांत.
यावो.
आज आला मला तू अख्ख्या लग्नात आज दिसलाय.
दैठणच्या मल्हारी दयाळा जागरणाला यावो.
पाहिलं का तू? तुला वेळ होता का?
अरे तू मी प्रत्येक माणसाशी बोलली, तुम्हाला कुठे दिसलाच नाही.
दैठणच्या मल्हारी दयाळा
सिद्धेशला विचार कुठं होता तुम्ही?
सिद्धेश नाही, सिद्धेश तुम्हीच म्हणला 4 वाजता.
जागरणाला यावो.
प्रत्येक तुम्हाला
जागरणाला या, जागरणाला या.
आम्ही पण आलोत का? Yes yes.
आळंदीच्या ज्ञानेश्वरा जागरणाला यावो. जागरणाला या, जागरणाला या. जागरणाला या, जागरणाला या.
राजा नमावे गणा तुमच्या मल्हारी देवाला.
आधी नवा गणाला मग त्या मल्हारी द्या, आधी नवा गणाला मग त्या मल्हारी देवाला.
अरे बाबा, गणचार मंचार चार वाणी चार खाणी लक्ष्मी तांबरांची फिरून जन्माला येतो एकदा मनुष्य प्राणी. काहीतरी बाबा करा उत्तम करणी, नाही तर असं काय उपयोग नाही. हे का नाही वाघोबा? तर आता गण झाला, गवळण व्हायला पाहिजे, गवळण व्हायला पाहिजे.
बर, गवळण हाय का आपल्या पशी?
आख आणि पैसे आणले घ्या.
हा
मारते ना. आ मुळीच नव्हतं रे कार माझ्या मन, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना आणि काना रे, तुझ्यासाठी आले वनात देवा रे, तुझ्यासाठी आले वना. हा ए बाबा, ए आटक्या. अरे मुळीच नव्हतं रे गाना माझ्या मनात, अरे मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात आणि खाना रे, तुझ्यासाठी आले आणि देवा रे, तुझ्यासाठी आली वनात.
तुझ्यासाठी आले म्हणा कृष्णा रे, तुझ्यासाठी आले म्हणा रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले म्हणा.
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार,
तुझ्यासाठी सोडीला संसार.
ए तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी ना.
वहिनी, त्यांना चहा करावा लागेल. हा, आता सांगतील ते परत चहा करायचं माहिती आहे? हा, त्यांना चहा लागतो. हा, चहा मागतील ते. आता हे सगळेच बसणार, चहा पाजावा लागतो साहेबांनी. नाही नाही त्यांना नाही नाही आम्हाला नको.
हा.
नाही सगळे तुमचेच काय?
तिकडे दाखवा. ब्लडी मेरी.
येऊ दे ना आता, जाऊ दे ना हो, असं काय करता पोरींना? Hello hello.
Hello.
हा.
I am very scared.
Good.
I am very scared because that is a Bloody Mary and
सुरू झालाय का? सुरू झालाय का?
परत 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 परत.
मावडे वाटते. चल, झोपू नको, चल चल चल, पटकन चल. नको नको, इथे झोपू नको, चल पिक्चर आपण जाऊ, आपण जाऊ, चल. ताई मागून येईन, चल चल बेटा. माऊ चल.
लवकर ये ना बाबा.
माऊ चल, नको नको माऊ.